सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाच्या आंदोलनाला यश. धरणगुत्तीतील रस्त्याचे काम अखेर झाले पूर्ण. संघटनेने साखर पेढे वाटून केला जल्लोष. धरणगुत्ती प्रभाग क्रमांक चार लक्ष्मीनगरमधील वीस वर्षापूर्वी करण्यात आलेल्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे व तो रस्ता पुन्हा नव्याने करण्यात यावा या संदर्भात गेली तीन वर्ष झाले पत्रकार रोहित जाधव प्रयत्न करीत होते, पण धरणगुत्ती ग्रामपंचायत याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करीत होती. यामुळे पत्रकार रोहित जाधव यांनी राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघ, माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समिती, महाराष्ट्र निर्भीड पत्रकार संघ यांच्या वतीने संयुक्तरित्या शिरोळ तहसीलदार ऑफिस येथे आमरण उपोषण केले. तसेच राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाने आक्रमक भूमिका घेत प्रशासनाला धारेवर धरले होते आणि आंदोलनाचा रेटा लावल्यामुळेच रस्त्याचे काम पूर्ण झाले. तसेच राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष तसेच पत्रकार रोहित जाधव यांनी दोन वेळा शिरोळ तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण केले होते. या उपोषणामुळे प्रशासनाची चांगलीच पाचावर धारण बसली होती आणि शेवटी आंदोलने आणि उपोषण याची दखल घेत शिरोळचे गटविकास अधिकारी आणि धरणगुत्ती ग्रामपंचायत यांनी मार्च अखेर रस्ता करू असे लेखी पत्र दिले. मार्च दोन हजार पंचवीस अखेर धरणगुत्ती ग्रामपंचायतीने रस्ता केला. गेली तीन वर्ष सुरू असलेल्या अभूतपूर्व आंदोलनाला यश आल्याचे दिसून आले. पत्रकार रोहित जाधव नागरिकांच्यासाठी लढा देत होते आणि अखेर शेवटपर्यंत त्यांनी हा लढा सुरू ठेवून जिद्द आणि चिकाटीने अन्यायाविरुद्ध लढून यश संपादन केले. यामुळे सर्व पत्रकार तसेच नागरिकांनी या मिळालेल्या अभूतपूर्व यशाबद्दल या नवीन करण्यात आलेल्या रस्त्यावर फटाके वाजवीत आतिषबाजी करत दिवाळी साजरी केली. सर्व नागरिकांना साखर पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघ, माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समिती महाराष्ट्र, निर्भीड पत्रकार संघटनेचे सर्व पदाधिकारी व लक्ष्मीनगरमधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धरणगुत्तीच्या रस्त्याने फिरत आहे ती सगळीजण. अं,
मावशी, रस्त्याचं काम झालं ह्यासाठी रोहितनं चांगल्या पद्धतीने काम केलंय. आमरण उपोषण तीन चार वेळा केलंय. त्यांच्या आंदोलनाला यश आलं म्हणून आज रस्ता झाला. रोहितनं जर पुढाकार घेतला नसता तरी रस्ता आणि
अजून झाला, अजून झाला झाला.
आजी, कशाचं माहित आहे का पेढा? रोहित जाधवनी हा रस्ता केला, तीन चार वेळा आमरण उपोषण केलं, त्यांच्या उपोषणाला यश आलं आणि आज रस्ता झाला. त्याचा हा पेढा आहे. हा.
रोहित जाधवनी वेळोवेळी प्रयत्न करून दोन तीन वर्ष आमरण उपोषणाला बसून रस्ता करून घेतला, त्याबद्दल पेढे.
हो, गाडी कोण
त्याबद्दल पेढे.
रस्ता गेले तीन वर्ष होत नव्हता, त्यातून आपण उपोषण केलं होतं, रस्ता केला.
पत्रकार रोहित जाधव यांच्या घरासमोरील रस्ता गेली पंचवीस वर्षापासून रगट रखडला होता. ग्रामपंचायतीनं जाणीवपूर्वक या रस्त्याचं काम थांबवलं होतं. या यासाठी ह्या रस्त्याच्या मागणीसाठी पत्रकार रोहित जाधव यांनी आतापर्यंत तीन वर्षापासून याचा पाठपुरावा केला. बातमीच्या माध्यमातून निवेदन देऊन, म- पत्र देऊन तरी सुद्धा ग्रामपंचायतीने या रस्त्याची दखल घेतली नव्हती. आ, त्या अ, त्यानंतर राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघ, निर्भीड पत्रकार अ, महासंघ आणि अ, माहिती अधिकार पत्रकार संघटनेच्या माध्यमातून शिरोळ तहसीलदार कार्यालयासमोर गेली तीन वर्षापासून आंदोलन सुरू होतं अ, आणि पत्रकार रोहित जाधव यांनी या रस्त्यासाठी अ, आमरण उपोषण सुद्धा केले. या आंदोलनाची शासन स्तरावर दखल घेऊन हा रस्ता अ, पूर्ण झालेला आहे आणि याचं सर्व श्रेय अ, पत्रकार संघटनेच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा आहे. मी सगळ्यांनाच अ, शु- शुभेच्छा देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. नमस्कार.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.